महाराष्ट्रालाही दखल घ्यायला लावणारं असं अहमदनगरचं अर्थात अहिल्यानगरचं राजकारण. जिल्ह्यातील 12ही मतदारसंघात राजकीय रस्सीखेच सुरू असून निवडणुकांची धुळवड उडाली आहे. जनतेचं लक्ष लागलेल्या जिल्ह्यातील काही लक्षवेधी लढतीपैकी नेवासा ही एक लढत. येथे महाविकास आघाडी अर्थात ठाकरे गटाकडून shankarraogadakh हे उमेदवार असणार हे निश्चित होतं. त्यांची ठाकरेंप्रती निष्ठा, अडचणीच्या काळातही साथ न सोडण्याची वृत्ती आणि विकास कामांचा डोंगर यामुळे उमेदवार तेच राहतील हे जनता जाणून होती आणि झालंही तसंच. त्यांच्या विरोधात शिंदे गटाने विठ्ठल लंघे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यातच बाळासाहेब मुरकुटे यांनी प्रहार जनता पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरला आणि ट्विस्ट आला. आता या तिरंगी लढतीत कसं असेल नेवाशाचं गणित? गडाखांना खरी टक्कर लंघे यांची की मुरकुटे यांची? लंघे आणि मुरकुटे हे दोघेही गडाखांचीच माणसे आहेत का? नेमकं किती तथ्य आहे यात? या तिरंगीत नेवाशाचा गड नेमकं कोण राखेल? पाहूयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं charchahonarach या युट्यूब चॅनलवर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, नेवाशात तिरंगी लढतीमध्ये कोणाचं पारडं जड असेल ते पाहण्याआधी आपण गडाखांना खरी फाईट कोण देऊ शकतं असं नागरिक म्हणतायत ते एकदा पाहू. नेवाशात खरा सामना बाळासाहेब मुरकुटे आणि shankarraogadakh यांचाच होईल असं चित्र दिसून येत असल्याचं नागरिक सांगतात. नेवाशात विठ्ठल लंघे यांच्यापेक्षा बाळासाहेब मुरकुटे यांना मोठं समर्थन मिळत असल्याचं बोललं जात आहे. नेवाशात काही नागरिकांत अशीही चर्चा आहे की गडाख आणि लंघे यांचे संबंध चांगले आहेत. shankarraogadakh यांचे बंधू सुनील गडाख यांना जिल्हा परिषद अध्यक्ष बनण्याची संधी असतानाही त्यांनी विठ्ठलराव यांच्यासाठी शरद पवार व अजित पवार यांच्याकडे हट्ट करून लंघे यांना अध्यक्ष बनवलं. 2009 साली गडाख यांच्या विरोधात तालुक्यातील सुमारे 75,000च्या आसपास लोकांनी लंघे यांना मते दिली. तेच लंघे नंतर गडाख यांच्या तंबूत दाखल झाले. यावेळेस सुद्धा ते विधानसभा झाल्यावर गडाख यांच्याकडेच परत जातील अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे जनता लंघे यांच्याऐवजी मुरकुटे यांना समर्थन देत असल्याचं दिसून येत आहे. त्यातच लंघे यांचा 7 जिल्हा परिषद गटांपैकी फक्त कुकाणा गटातच संपर्क आहे. गडाखांच्या तुलनेत त्यांचा बाहेर जास्त संपर्क नसल्याचं बोललं जातं. म्हणजेच नेवाशात shankarraogadakh आणि बाळासाहेब मुरकुटे यांच्यातच खरी फाईट होईल असं दिसत असल्याचं नागरिक सांगतायत. म्हणजेच एकंदरीतच नेवाशात गडाख यांची खरी लढत बाळासाहेब मुरकुटे यांच्याशीच आहे असं सध्या तरी दिसतंय. आता असं झालं तर या दुरंगीत तिरंगीत नेमकं कुणाचं पारडं जड राहील यावर एक नजर टाकूयात.
या लढतीमध्ये shankarraogadakh यांचंच पारडं जड राहील असं आता नागरिक सांगू लागले. त्याचं कारण असं सांगितलं जातं की विठ्ठलराव लंघे यांचा संपर्क हा फक्त कुकाणा गटापुरताच आहे. बाळासाहेब मुरकुटे मागील आमदारकीला पराभूत झाले, परंतु त्यानंतर त्यांचा म्हणावा असा संपर्क जनतेपर्यंत आला नाही. या उलट shankarraogadakh हे सहकारातील नेते, त्यांचा 365 दिवस 24 तास जनसंपर्क असतो असं नागरिक सांगतात. त्यांनी 2009 ते 14 या कालावधीत केलेली विकास कामं, विशेषतः पाणी संवर्धनाबाबत केलेली कामं ही राज्याला दिशादर्शक ठरली. त्यांना पाणीदार आमदार अशी उपाधीच नागरिकांनी देऊन टाकली. 2019ला पुन्हा आमदार झाल्यावर ते मंत्री झाले आणि विकास कामाची गंगा वाहू लागली. shankarraogadakh यांनी तालुक्यात 300 सभा मंडप बांधली, हजारो तरुणांना नोकऱ्या दिल्या आहेत. त्यामुळे मतदारसंघातील अगदी वाडी वस्तीपर्यंत गडाख यांचा विकास कामांच्या माध्यमातून जनसंपर्क आला आहे. गडाखांचं पारडं जड करणारा आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे राजकीय सामाजिक होल्ड. आमदार shankarraogadakh हे सहकार क्षेत्रातील नेते, कारखाना, शैक्षणिक संस्था, विविध सामाजिक संघटन आदींच्या माध्यमातून गडाखांचं नेटवर्क मोठं झालंय. त्यांच्या शैक्षणिक संस्थेत आज हजारो गरीब घरची मुलं शिक्षण घेत आहेत. कारखाना, संस्था आदींच्या माध्यमातून शेकडो लोकांना इथे रोजगार मिळाला आहे. त्यामुळे या संस्थेतून घडलेले विद्यार्थी, पालक, नोकरदार वर्ग आदींचा सपोर्ट त्यांच्या पाठीशी राहील. परिस्थिती कशी असू द्या, पण गडाखांनी उभं केलेलं हे प्रेमाचं व्यक्तिहिताचं संघटन त्यांची साथ सोडत नाही हा इतिहास आहे आणि ही त्यांच्यासाठी मोठी जमेची बाजू असणार आहे असं आता बोललं जात आहे. मित्रांनो, आणखी एक मुद्दा अधोरेखित करावा वाटतो तो म्हणजे त्यांची एकनिष्ठता. ठाकरे यांच्याशी ठेवलेली एकनिष्ठता. किती अडचणी आल्या पण त्यांची साथ सोडत सत्तेत ते गेले नाही. त्यामुळे जनतेच्या मनात आजही गडाख यांच्याबद्दल आदरच आहे. सोबतच कट्टर आणि कडवट शिवसैनिकांच्या मनात देखील गडाख यांच्याविषयी अत्यंत आदर आणि प्रेमाची भावना आहे असं कार्यकर्ते खाजगीत सांगतात. राहिला विषय आता आरोप प्रत्यारोपांचा. लंघे व मुरकुटे हे एकमेकावर आरोप करत आहेत. लंघे म्हणतायत मुरकुटेंनी गडाखांशी अंधारात युती केली, तर मुरकुटेही म्हणतायत की लंघे यांनी गडाखांशी युती केली. पण जर खरंच युती होती तर मग 20 ते 25 दिवसापूर्वीच हे दोघे एकत्र फिरत होते, एकत्र गडाखांवर आरोप करत होते. त्यावेळेस त्यांनी ही गोष्ट का सांगितली नाही असा सवालही काही नागरिक या ठिकाणी करतायत. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं तर विकास कामं, जनसंपर्क, 24 तास जनतेसाठी उपलब्ध असणं, सहकार क्षेत्राचं वलय यामुळे गडाखांचं पारडं जड राहील अशी नागरिकांमध्ये आता बोलणी चालू आहे. मित्रांनो, हे सगळं खरं असलं तर विरोधकही मजबूत आहेतच. आम्ही जे बोलतो ते चर्चा असतात, मतदार हाच राजा असतो, तो सर्व निर्णय घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.